Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
स्वर्गीय माता बहिणाबाई व स्वर्गीय पिता उकर्डाजी दुधे यांच्या पुण्यतिथीनिमित्त वृद्धांना भोजनदान व ब्लँकेट वाटप. पनवेल नवी मुंबईचे प्रसिद्ध उद्योगपती, महाराष्ट्रीयन बिल्डरचे सरचिटणीस तुकाराम दुधे यांनी आपल्या मातापित्याच्या पुण्यतिथीनिमित्त बुधवार दिनांक पंचवीस डिसेंबर रोजी सकाळी घरी पूजा अर्चना करून नेरा येथील स्नेहकुंज आधारगृहामधील वृद्धांना भोजनदान व ब्लँकेट वाटप केले. या कार्यक्रमाला दुधे परिवारातील तुकाराम दुधे, त्यांची पत्नी, त्यांची बहीण मेव्हणे, त्याचबरोबर पत्नी सुरेखा दुधे, मुलगा विकी दुधे, मुलगी ज्योत्स्ना दुधे, मुलगी दीपिका दुधे देशपांडे, जावई मिहीर देशपांडे यांच्यासोबत मित्रमंडळी प्रमोद वरोकार, प्रदीप ठाकरे, सिद्धाराम भालेराव तसेच पत्रकार शंकर वायदंडे, पत्रकार गणपत वारगडा, संविधान वाघमरे आदींसह स्नेहकुंज आधार वृद्धाश्रमाचे नितीन जोशी, संगीता जोशी आणि दुधे यांचे कर्मचारी वर्ग उपस्थित होते. या सगळ्यांनी उपस्थित राहून अन्नदान सुद्धा केले.
स्वर्गीय माता पिता बहिणाबाई उकर्डाजी दुधे, पिता उकर्डाजी दुधे आज यांच्या पुण्यतिथीनिमित्त संपूर्ण परिवार उपस्थित राहून त्यांचं प्रतिमेचं पूजन करण्यात आलं व पूजन केल्यानंतर सर्व परिवार व सर्व मित्र परिवार उपस्थित सर्व कार्यकारी जनता तसेच आम्ही सर्वांनी मिळून नेरा येथील स्नेहकुंज वृद्ध आश्रमा येथे संपूर्ण वृद्धांना अन्नदान करण्यात आले. तसेच त्यांच्यासाठी हिवाळीच्या हिवाळा असल्यामुळं तिथं त्यांना ब्लँकेट देण्यात आले. अशा पद्धतीनं आज कार्यक्रम पार पडलेला आहे.
आई वडिलांच्या माध्यमातून ते आम्हाला मदत करत असतात आणि हे आश्रम त्यांचंच आहे असं आम्ही प्रत्येक वेळेला त्यांना सांगतो, कारण का हे आश्रम उभं करण्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे. त्यांना दरवेळेला काय लागलं आम्हाला आश्रमासाठी धान्य, वर्षातून कमीत कमी चार वेळा तरी ते लाखभर रुपयाचं तरी धान्य आम्हाला आश्रमामध्ये देतात. आणि इथे काय सिमेंट लागलं, वीट लागलं, रेती लागलं, काही लागलं, साहेब अशी अशी अडचण आहे, तरी कसलाही विचार न करता, संकोच न करता ठीक आहे जोशी साहेब मी पाठवून देतो. आणि त्यांच्या आई वडिलांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करतो आणि त्यांची ही माया सदैव आमच्या पाठीशी राहावी अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
बहिणाबाई उकर्डाजी दुधे आणि उकर्डाजी दुधे साहेब आमचे मित्र तुकाराम शेठ दुधे हे जे आईवडील आहेत, त्यांचा आज पुण्यतिथीचा कार्यक्रम हा घरी पूजापाठ करून आज इथे वृद्धाश्रमामध्ये सर्वांच्या सोबत फॅमिलीची त्यांची इथे आली आणि सर्वांच्या सोबत स्नेहभोजनाचा आनंद घेतला आणि आपली थंडी बिंडी काही वाजू नये म्हणून एक त्यांना ब्लँकेट देण्यात आलं. आणि हे फक्त पुण्यतिथीच्या दिवशी आपण निमित्त म्हणतो, पण पुण्यतिथी वर्षभर काय तीनशे पासष्ट दिवस कोणती पुण्यतिथी चालूच असते. आता आम्ही दर मंगळवारी आईवडिलाच्या नावानं रेल्वे स्टेशनला एक दहा किलोची पुलाव, बुंदी वगैरे वाटत असतो. बहिणाबाई चौधरीच्या नावानं रिसला इथं मंदिर आहे, तिथं कायमस्वरूपी अन्नदान सुरू असते. नवरात्रात नऊ दिवस चार पाच हजार लोकांचा तिथं हे नवरात्र उत्सव साजरा करत असतो. महाप्रसादाची व्यवस्था आम्ही तिथं करत असतो. त्याच्यानं हा फक्त एक जोशी साहेब तुमच्या आश्रमाला एक अल्पसा म्हणजे चला तुमच्याकडे त्यांची कृपा आहेच, तुम्ही सांगितलेलं आहे तुमच्या मनोगतामध्ये, पण त्यांचं वर्षभर असे कितीतरी आश्रम असतील किंवा काही असतील आणि अन्नदान केंद्र आहे, रेल्वे स्टेशनला मोफत खिचडी वाटप आहे, असे विविध उपक्रम त्यांचे चालू असतात. त्यामुळं ते फार अन्नदाते, दानशूर अन्नदाते म्हणायला पाहिजे आणि यापुढेही त्यांची सेवा अशीच चालू राहील ही मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.